पालकमंत्री प्रतापजी सरनाईक साहेब, उपस्थित असलेले सर्वच आदरणीय वडीलधारी सर्व सन्माननीय बंधू भगिनी, उपस्थित असलेले सर्व सन्माननीय नेतेगण, माझे युवक मित्र आणि पत्रकार मित्रांनो, आजच्या या सभेच्या माध्यमातून कळंबची नगर परिषद ही आपण शिवसेना आणि भारतीय जनता पार्टी आणि रिपाई मित्रपक्ष यांच्या हातामध्ये सुपूर्द करावी ही विनंती करण्यासाठी आम्ही सर्व आलोय. आपण सर्व जमलेले आहात. आपल्याला आठवत असेल की एकेकाळी मी आपला आमदार होतो. काय ताई, कधी होतो? कधी होतो? 2014 ते 19, बरोबर आहे. आणि तेव्हा सरकार जे आहे ते जरा वेगळं होतं, मित्रच होते पण वेगळं होतं. आणि 2019मध्ये तुम्ही ज्यांना निवडून दिलं त्याच पक्षाचे लोक सत्तेमध्ये होते, बरोबर आहे. 2019 ते साधारण 21-22, अडीच वर्ष ठाकरे सरकारच्या काळामध्ये मुख्यमंत्री त्याच पक्षाचे, पालकमंत्री त्याच पक्षाचे, खासदार त्याच पक्षाचे आणि आमदार देखील त्याच पक्षाचे, बरोबर आहे. मग त्या अडीच वर्षामध्ये आपल्या कळंबला या सर्व मंडळीने एकत्रित सत्तेत असताना काय दिलं? काही दिलं का? काहीतरी दिलं असेल, पण भरीव असं आपल्या तालुक्यासाठी, आपल्या कळंब शहरासाठी काही दिलं का? शुभेच्छा दिल्या, जॅक टॉमी तर आहेच. अजून मला आपल्याला काही गोष्टी अतिशय स्पष्टपणे सांगायच्यात. आता शिवाजी अप्पा बोलले, ताई बोलल्या, अजितदादा बोलले, खरोखर आपल्यासाठी काम करणारे लोक कोण आहेत? नुसतं वरवरच्या गप्पा मारणारे कोण आहेत? सवंग लोकप्रियतेसाठी रील स्टार म्हणून काम करणारे कोण आहेत? लाख आणि 10 लाख लोकांनी एखादा रील बघितला लाईक आणि लाईक टाकले म्हणजे तुमचे प्रश्न सुटणार आहेत का? आज आपल्या कळंबला काय काय लागणार आहे आणि ते कोण देऊ शकतं? केंद्रात सत्ता कोणाची आहे, राज्यात कोणाची आहे आणि आपल्या कळंब नगर परिषदमध्ये कोणाची येणार आहे?
म्हणजे आपलं ट्रिपल इंजिन आहे. जे तुम्हाला पाहिजे, कळंबकरांना जे काही पाहिजे, जे काही म्हणजे काही बोललं तर, काही मागितलं तर नाही जमणार, उद्या ताजमहाल आणून द्या म्हटलं तर कोण देणार आहे? पण जे काही तुमची रास्त मागणी आहे, मग अगदी शौचालय CCTV पासून आता ईदग्याचे 2 एकर मिळालेत, त्याला जे काही निधी लागेल सुशोभीकरण करायला, सगळं व्यवस्थित करायला, ताईने उल्लेख केला इथे शैक्षणिक संकुलाच्या बाबतीतला KG to PG, बघू काय काय करता येतं, पण करू शकणारे सक्षम लोक कोण आहेत हे तुम्हालाही माहिती आहे. आता तुमची जबाबदारी मोठी आहे. काय जबाबदारी आहे? तर फक्त इथे ऐकून पुरणार नाही. तुम्ही घरी गेल्यानंतर, दुकानात गेल्यानंतर, जिथे कुठे शक्य आहे इथे जे काही बोललं गेलं, जे काही सांगितलं गेलं ते तुम्ही इतरांना बोलायचंय, कुटुंबियांना बोलायचंय, मित्रांना बोलायचंय, नातेवाईकांना बोलायचंय की आपला भलं जर कोणी करू शकत असेल, आपल्या अडीअडचणी जर कोणी सोडू शकत असेल तर स्वाभाविकपणे भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि हे मित्रपक्षच करू शकतात. खरं आहे का नाही? आपल्या जिल्ह्याची सगळ्यात मोठी गरज काय? सगळ्यात मोठी गरज काय आपली जिल्हा म्हणून? शाश्वत पाणी. खरंय? मग पाण्याच्या बाबतीमध्ये कोणी काम केलं? हे शहाणे विचारतात, डॉक्टर पद्मसिंह पाटील साहेबांनी 40 वर्ष काय केलं? ते जे काही घरामध्ये 4 पैसे मिळाल्यामुळे, आता बाकीचं बोलत नाही मी, त्यांचं जे काही उत्पन्न आहे कृषीचं, त्या उत्पन्नासाठी जे काही पाणी उपलब्ध होतंय ते पाणी कोणामुळे उपलब्ध झालं? पठाराचा जिल्हा आपला, पाऊस पडला की पाणी वाहून जात होतं, माहिती आहे तुम्हाला? 40 वर्षापूर्वी किती साखर कारखाने होते? डॉक्टर साहेबांनी 1000 पेक्षा जास्त बंधारे केल्यामुळे पाणी अडायला लागलं. पाणी थांबल्यामुळे शेतकऱ्याला बागायती पिकं घेता आली, ऊस लावता आला. आज आपल्या जिल्ह्यामध्ये 30 साखर कारखाने आणि गुळ पावडरचे उद्योग आहेत. जवळजवळ 2000 कोटी रुपये dharashiv जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांच्या घरात येतात ते डॉक्टर साहेबांनी केलेल्या कामामुळे. पण पाऊसच नाही पडला तर काय? त्याची देखील सोय डॉक्टर साहेबांनी केली. मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये आपल्या हक्काचं, मराठवाड्याच्या हक्काचं 21 TMC पाणी याला मंजुरी डॉक्टर साहेबांनी मिळवून घेतली. आता आपण काय करतोय तर आदरणीय देवेंद्रजींच्या मदतीने, मुख्यमंत्री महोदयांच्या मदतीने आता ते पाणी आणण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. पुढच्या 2-3 महिन्यामध्ये पहिलं जे पाणी येणार आहे पश्चिम महाराष्ट्रातलं ते रामदऱ्यात येणार आहे, तुळजापूरला. तुळजापूरमधनं ते पाणी पुढे तुळजापूर तालुका, उमरगा आणि लोहाऱ्याला जाणार आहे. दुसरीकडचं काम चालू आहे, भूम परांड्याकडनं ते पाणी वाशीला येईल, वाशीहून कळंब आणि तिथनं धाराशिवला.
हे पाणी आणण्याची प्रक्रिया चालू झाली. आपल्या सरकारने याची निविदा काढली, टेंडर काढलं. 2.5 वर्षामध्ये ठाकरे सरकारने काहीच केलं नाही, हे समजून घ्या. आता ह्याच्या पुढे चाललोय आपण. आदरणीय देवेंद्रजींनी आता एका 15,000 कोटीच्या प्रकल्पाला तत्वतः मान्यता दिली आहे. कोल्हापूर सांगलीचं पुराचं पाणी 50 TMC पाणी आपण आता आपल्या भागामध्ये आणतोय. दुष्काळी भाग काही पश्चिम महाराष्ट्रातला आणि जास्त करून मराठवाड्यातला. 50 TMC पाणी म्हणजे उजनी धरणाची जवळजवळ निम्मी क्षमता, 100 किलोमीटरचा बोगदा करून पाणी आपण आणतोय. प्रचंड मोठं असं काम होणार आहे. आपल्या जिल्ह्याचा चेहरा मोहरा बदलणार आहे. उद्या रामदऱ्यावरनं पाईपलाईन करून लातूर शहराचा पाणी पुरवठा देखील आपण तिथनं करणार आहोत. हे सांगण्याचं कारण काय? खूप मोठे विषय हाताळायला आपण सुरुवात केली आहे आपलं सरकार असल्यामुळे. आदरणीय शिंदे साहेबांनी मुख्यमंत्री असताना आपल्याला प्रचंड सहकार्य केलं. आज देखील त्यांच्या माध्यमातून प्रचंड आपल्याला मदत होतीये. आणि सरनाईक साहेब तर आपले पालकच आहेत. आणि येणाऱ्या काळामध्ये तुम्ही बघाल, जे काही तुम्ही मागाल त्यातली प्रत्येक गोष्ट अतिशय जलद गतीने होणार आहे, त्यामुळे त्याची काळजी करू नका. MIDC मध्ये उद्योग आणण्याच्या बाबतीत देखील आपण खूप नियोजनबद्ध काम करतोय. तुम्हाला मला आवर्जून सांगायचं आहे की आपण वाशीला 1000 एकरवरती आता MIDCचं भूसंपादन प्रक्रिया सुरू केली आहे. तेरखेड्याचा आपला जो फटाक्याचा उद्योग आहे तो तेरखेड्यावरनं वाशीला नेण्याचं ठरलंय. लॉजिस्टिक्स पार्क आणि बाकी काही गोष्टी करण्याच्या बाबतीत तिथला निर्णय झालाय. आणि स्वाभाविकपणे कळंबमधल्या मुलांना मुलींना तिथे रोजगार उपलब्ध करून देण्याची प्रक्रिया होणार आहे. कळंब तालुक्यामध्ये शिराढोणला आपण ठरवलं होतं MIDCच्या माध्यमातून काही जागा उपलब्ध करून घ्यायची. अनेकांना त्याची माहिती असेल, परंतु ते संबंधित लोक काही राजी झाले नाही, त्यामुळे दुसरी जागा शोधण्याची प्रक्रिया चालू आहे. येरमाळ्याला हायवेला लागून काही कृषी विभागाची जागा आहे, त्याच्या बाबतीत देखील आपलं आता काम चालू आहे. तर हे पुढच्या काळामध्ये निश्चितपणे रोजगार निर्मितीवरती आपण भर देऊ. इथे मोठ्या संख्येने माता भगिनी आहेत, वेगवेगळ्या महामंडळातून आणि पंतप्रधान आणि मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजनेमधनं आपण 20, 25, 30%, 35% अनुदान देतो. एखाद्या महिलेला शेळी पालनाचा उद्योग करायचा असेल किंवा एखादं दुकान टाकायचं असेल, लाखभर रुपये लागत असतील तर 25 ते 35 हजार रुपये त्यांना अनुदान मिळतं. स्वतःचे 10-15 हजार जर त्यांनी लावले तर उरलेले पैसे बँकेतनं कर्ज स्वरूपात मिळतात. असे अनेक प्रकल्प आपण मार्गी लावलेत आणि तुम्ही सांगितलं तर इतर देखील आपल्याला नक्की करता येतील. मला हे देखील आपल्याला सांगायचं आहे की 2.5 वर्ष ठाकरे सरकार असताना जसं कळंबला काहीच मिळालं नाही, तसंच एक वेगळी बाब तुमच्या समोर मांडायची आहे. 2014 ते 19 मी आपला आमदार होतो. 19मध्ये मी निर्णय घेतला भारतीय जनता पार्टीमध्ये जाण्याचा. तो निर्णय घेतल्यानंतर खरं तर ही जागा कोणाला सोडायला हवी होती? युतीने कोणाला सोडायला हवी होती? मी इथला सिटिंग आमदार होतो. मग आपले कलाकार गेले होते, रडारडी केली आणि त्याच्यामुळे ही जागा जी आहे ती द्यायला काही अडचण निर्माण झाली. पण तुम्ही बघा कशी किमया असते वरच्याची. मला खुद्द आई तुळजाभवानीने तुळजापूरला बोलून घेतलं असं मानणाऱ्यांपैकी मी आहे. का तर 2004 साली मंत्री म्हणून जेव्हा मी राज्यमंत्री म्हणून जेव्हा मी तुळजापूरला गेलो होतो, दर्शन घेतलं, तेव्हा मी काही आमदार नव्हतो, काही नाही. राज्यमंत्री म्हणून जेव्हा मी दर्शन घेतलं तेव्हा बरोबर जे जिल्हाधिकारी, SP किंवा बाकीचे अधिकारी होते त्यांना मी माझ्या बरोबर घेऊन पूर्ण मंदिराचा परिसर पाहणी केली आणि तेव्हाच्या जिल्हाधिकाऱ्यांना मी आराखडा तयार करायला लावला. 2005 साली म्हणजे 20 वर्षापूर्वी कैलासवासी विलासरावजी देशमुख साहेब मुख्यमंत्री महोदय होते तेव्हा मी मंत्रालयामध्ये त्यांना त्या आराखड्याचं सादरीकरण केलं. चांगलं आहे म्हटले, करू म्हटले, काही कारणांमुळे तो विषय होऊ शकला नाही, परंतु मनामध्ये निश्चितपणे तो विषय नक्की होता आणि आता आईने ती संधी दिली आहे. आपल्या सरकारने जवळजवळ 1850 कोटी रुपये आपल्याला तुळजापूरच्या विकासासाठी दिलेत. 108 फीटचा आपण पुतळा करतोय तिथे. आई छत्रपती शिवाजी महाराजांना आशीर्वाद देतीये हा पुतळा आणि बाकी बऱ्याच गोष्टी करतोय. पण सांगायचा मुद्दा काय की ठाकरे सरकार असताना मी उद्धवजींना आणि आदित्यना देखील विनंती केली होती की तुळजापूरसाठी तुम्ही काही निधी द्या. जय भवानी जय शिवाजी म्हणतात ते, परंतु शेवटपर्यंत 1 रुपया दिला नाही. मी केंद्राकडे गेलो, तिथल्या मंत्र्यांना विनंती केली, 100 कोटी देतो म्हटले तुळजापूरसाठी. मग मी परत या लोकांकडे गेलो, त्यांना विनंती केली, पैसे देता येत नसतील तर तुम्ही केवळ आराखडा मंजूर करा आणि केंद्राकडे पाठवा, तिकडनं पैसे आणतो. तरी देखील त्यांनी साधा आराखडा मंजूर करून केंद्राकडे पाठवला नाही. सत्तेत असताना आई तुळजाभवानीच्या तुळजापूरसाठी 1 रुपया स्वतःही दिला नाही आणि इतरांना देऊ दिला नाही. अजून एक उदाहरण सांगायचंय. रेल्वे धाराशिवला आणण्याच्या बाबतीमध्ये, जंक्शन करण्याच्या बाबतीमध्ये आपण निर्णय घेतला. जसं डॉक्टर साहेबांनी बार्शीवरनं लातूरला जाणारी ट्रेन सरळ लाईनीत गेली असती, पण डॉक्टर साहेबांनी वळवून बार्शीवरनं अशी खाली वळवून धाराशिवला आणली आणि मग परत वळून लातूरला नेली. पुढे आपण काय ठरवलं होतं की धाराशिवला जंक्शन करू, म्हणजे धाराशिव सोलापूरला जोडू तुळजापूर मार्गे.
मोदी साहेबांनी 2014मध्ये त्यांच्या सभेत सांगितलं होतं की तुळजापूरला आपण रेल्वे आणू, रेल्वे आली की प्रचंड प्रमाणामध्ये विकास होईल तुळजापूरचा. आणि 2019मध्ये भूमिपूजन केलं. भूमिपूजन केल्यानंतर असं ठरलं होतं की लगेच काम सुरू करू, 50% हिस्सा केंद्राचा, 50% राज्याचा. केंद्राने काही पैसे दिले, राज्याला सांगितलं तुमचे पैसे द्या, आपण लगेच निविदा काढू. सरकार कोणाचं होतं? उद्धवजींचं. एक रुपयाही दिला नाही. अनिल परब साहेब तेव्हा परिवहन मंत्री होते, त्यांच्या विरोधात मी हक्कभंग विधानसभेत मांडला, काहीतरी जुजबी उत्तर दिलं, परंतु शेवटपर्यंत त्यांनी रुपया नाही दिला. आत्ता आपल्या सरकारने म्हणजे सरनाईक साहेबांच्याच सहीने नंतर मंत्रिमंडळाकडे विषय गेला. आपले मुख्यमंत्री महोदय, दोन्ही उपमुख्यमंत्री महोदयांनी 3295 कोटी रुपये मंजूर केले, 50% केंद्राचे, 50% राज्याचे. धाराशिवला तर जंक्शन होतंय आणि जंक्शनच्या माध्यमातून पुढच्या काळामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अर्थकारणाला चालना मिळणार आहे. आता ती रेल्वे पुढे कुठे जाणार आहे? कुठे न्यायची पुढे रेल्वे? सोलापूर, तुळजापूर, dharashiv ची रेल्वे आता पुढे कुठे न्यायची आहे ते सांगा सरनाईक साहेबांना. आपल्याला या पूर्ण विकासाच्या जी काही आता गतिमान घोडदौड आहे, देश कुठे चाललाय, मोदी साहेब देशाला कुठे घेऊन चाललेत आणि देश एवढ्या प्रगती करत असेल तेव्हा कळंब किंवा आपण मागे राहणं काही योग्य नाही, हे मला आपल्याला आवर्जून सांगायचं आहे. आपण मोदी साहेब जे बोलतात त्याची एक फक्त आठवण करून देतो. मोदी साहेब काय म्हणतात? सबका साथ, बरोबर आहे. पुढे काय म्हणतात? सबका विकास, पुढे सबका विश्वास, आणि त्याच्या पुढे काय म्हणतात? सबका प्रयास. आपण सर्वांना बरोबर घेऊन चालतोय. काही जण मुद्दाम द्वेष निर्माण करायचा प्रयत्न करतात, बिलकुल नाही. सर्व जाती धर्माच्या लोकांचा आदर करणं हा आपला धर्म आहे. शिवाजी आप्पा जे करतात, अजितदादा जे करतात, हे तुम्हाला माहिती आहे. काही असा भेदभाव आपण करत नाही आणि सर्वांनी एकत्रित येऊन काम करायचं म्हटलं तरच खऱ्या अर्थाने मोठ्या प्रमाणामध्ये प्रगती होऊ शकते. मी ते सबका साथ, सबका विकास, सबका विश्वास मधलं शेवटचं जे आहे सबका प्रयास, ते मी सगळ्यात महत्त्वाचं मानतो. आता तुमची जबाबदारी काय आहे? काय जबाबदारी आहे? 2 तारखेला मतदान सगळ्यांनी करायचं. करणार का? आणि कोणाला मतदान करणार आहात? धनुष्यबाण आणि बरोबर आहे, धनुष्यबाण आणि कमळ. बाकी कोणाला काही एक तरी मत जाऊन काही उपयोग आहे का? जे सत्तेत असताना आपल्यासाठी काही करू शकले नाही ते आता काय करू शकणार आहेत? इथे पंतप्रधान आपले आहेत, मुख्यमंत्री आपले आहेत, दोन्ही उपमुख्यमंत्री आपले आहेत, आपले प्रतापराव सरनाईक साहेब हक्काचे आहेत. आणि अशा परिस्थितीमध्ये कळंबकरांना जे पाहिजे ते निश्चितपणे मिळवून देण्याचा शब्द मी देखील या व्यासपीठावरनं देतो आणि आपल्या सर्वांना आग्रहाची विनंती करतो की येणाऱ्या निवडणुकीमध्ये अतिशय प्रचंड बहुमताने आपल्या सर्व उमेदवारांना तुम्ही निवडून द्या, हीच पुनश्च विनंती करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. यानंतर दोन पक्षप्रवेश आहेत. ॲडव्होकेट मनोज चोंदे यांच्यासह असंख्य कार्यकर्त्यांचा प्रवेश भाजप.